आज आपण आले पिकामध्ये कंद खराब होण्याची कारणे व त्याचे व्यवस्थापन पाहूया. रोजच्या आहारामध्ये आल्याचा वापर केला जातो. आले पिकामध्ये कंद खराब होण्याची कारणे समजून न घेता या पिकामध्ये रासायनिक बुरशीनाशकांची मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये आळवणी केली जाते. त्यामुळे खर्च वाढीबरोबरच उत्पादन मनुष्याच्या शरीराला हानिकारक ठरते. या कारणास्तव आले कंद खराब होण्याची कारणे समजून घेणे आवश्यक आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. पारंपरिक पद्धतीनुसार आल्याची लागवड उन्हाळ्यामध्ये केली जाते. लागवडीच्या वेळी लांब कंदांची टोके जमिनीच्या पृष्ठभागावर असतात. दिवसेंदिवस तापमान वाढत आहे. अशा वाढलेल्या तापमानामध्ये उष्णतेमुळे कंद हे मऊ पडतात. त्याला स्थानिक भाषेमध्ये कंद गाभाळणे असे म्हणतात. त्यामुळे आल्याची उगवण क्षमता देखील कमी होते. लागवड करताना कंद चार ते पाच सेंटीमीटर खोल लावावेत. कंद पूर्ण झाकले जातील याची दक्षता देखील घ्यावी. उष्णतेची झळ लागू नये किंवा उघडे असणारे डोळे खराब होऊ नयेत म्हणून हलकी भर लावावी. आर्द्रता कायम ठेवणे व मातीचे तापमान नियंत्रित करणे फार गरजेचे असते. याकरिता पाणी एवढे द्यावे की लावलेल्या कंदाच्या खाली किमान चार ते पाच इंच संपूर्ण ओल जाईल. शेणखताच्या कमतरतेमुळे काही भागामध्ये साखर कारखान्यातील मळी वापरली जाते. अशा अर्धवट कुजलेल्या मळीमध्ये असणाऱ्या उष्णतेमुळे कंद गाभाळण्याचे प्रमाण वाढते. म्हणून मळी पूर्णपणे कुजवूनच पूर्व मशागतीच्या वेळी जमिनीमध्ये मिसळावी. तसेच भारी जमिनीमध्ये पाण्याचा निचरा न झाल्यामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव देखील होऊ शकतो. त्यामुळे कंदकूज होऊ शकते. त्याचप्रमाणे लागवड करत असताना धारण क्षेत्र कमी असल्यामुळे कधी कधी नाईलाजास्तव चुनखडीयुक्त जमिनीमध्ये या पिकाची लागवड केली जाते. बऱ्याच वेळा चुन्याचे प्रमाण खालच्या थरात वाढत जाऊन तेथे चुन्याचा अत्यंत कठीण पातळ थर तयार होतो. अशा थरामुळे पाण्याचा निचरा होत नाही आणि पाणी साठून राहते. पाण्याचा योग्य निचरा न झाल्यामुळे ओलिताद्वारे दिलेले पाणी किंवा पावसाचे पाणी साठल्यामुळे आल्याची मुळे सतत पाण्याच्या संपर्कात असल्यास कंदकूज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच चुनखडीयुक्त जमिनीमध्ये या पिकाची लागवड केल्यास पिकावर कायम पिवळसर छटा येते. शक्यतो चांगली निचरा होणारी मध्यम प्रतीची भुसभुशीत तसेच सहा पॉईंट पाच ते सात सामू असलेल्या कसदार जमिनीमध्ये आल्याची लागवड करणे आवश्यक असते. तसेच जमिनीच्या मगदुराप्रमाणे चारही बाजूने चर काढून पावसाचे पाणी शेतात न थांबता चरीतून निघून जावे अशी उपाययोजना अगोदरच करून घ्यावी. सेंद्रिय पदार्थांचा उदाहरणार्थ कंपोस्ट खत, शेणखत, हिरवळीचे खत इत्यादींचा वापर केल्यामुळे चुन्याची दाहकता कमी होऊन इतर अन्नद्रव्यांची उपलब्धता देखील वाढते. शेणखत कमी प्रमाणात उपलब्ध असल्यास हिरवळीचे पिके जसे की ताग, ढेंचा, चवळी इत्यादी पेरून ती पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर मातीत गाडून टाकावी.
पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होण्यासाठी लागवडी अगोदर भूसुधारकांचा देखील वापर करावा. तसेच अर्धवट कुचके बियाणे लागवडीस वापरू नये. ज्या शेतातील आले हे बियाणे म्हणून वापरायचे आहे अशा शेतातील पीक पक्व होण्या अगोदरच म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात रोगमुक्त असल्याची खात्री करून घ्यावी. तसेच हुमणीच्या अळीने कंदाला कुरतडल्यामुळे बुरशीजन्य रोगांचा शिरकाव होऊन कंदकूज होऊ शकते. यासाठी प्रकाशमय सापळे, फेरोमोन ट्रॅपचा वापर करून भुंगेरे गोळा करून नष्ट करावेत. शेतामध्ये लागवडीपूर्वी शेणखतात वीस किलो मेटारायझियम ही जैविक बुरशी मिसळून द्यावी व लागवडीनंतर प्रादुर्भाव दिसताच हे जैविक बुरशीनाशक शेणखतात मिसळून झाडाभोवती मातीत मिसळावे. आले पिकामध्ये उपद्रव्य करणारी कंदमाशी डासासारखी पण आकाराने थोडी मोठी व काळसर रंगाची असते. अशी अळी पिवळसर पांढरट रंगाची असते. या किडीच्या अळ्या उघड्या पडलेल्या गड्ड्यामध्ये शिरून त्यावर उपजीविका करतात. पाने पिवळी पडून झाडाची वाढ देखील खुंटते. अशा गड्ड्यात पिथियम, फ्युजारियम यासारख्या हानिकारक बुरशींचा शिरकाव होतो, त्यामुळे कंद कुजतात. याच्या नियंत्रणासाठी शेतात पिवळे चिकट सापळे लावावेत. प्रत्येक भरीच्या वेळी निंबोळी पेंड जमिनीत मिसळावी. नीम तेलाची फवारणी देखील करावी. कंद उघडे पडणार नाहीत याची देखील दक्षता घ्यावी. तसेच सूत्रकृमी मुळाभोवती राहून सुईसारख्या अवयवाने मुळावरील रस शोषण करतात, त्यामुळे पिकाची वाढ खुंटते व पाने पिवळे पडतात. याच्या नियंत्रणासाठी निंबोळी पेंडीचा आठ ते दहा क्विंटल प्रति एकर वापर करावा. झेंडूच्या रोपांची आले पिकात लागवड करावी, त्यामुळे सूत्रकृमीचा प्रादुर्भाव देखील कमी होतो. तसेच पॅसिलोमायसिस हे जैविक बुरशीजन्य कीटकनाशक जमिनीमध्ये मिसळावे. आले पिकामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रसार माती रोगग्रस्त कंदाद्वारे होतो. पांढरट नारंगी कंदाचा रंग तपकिरी दिसू लागतो. नंतर कंदावरही बुरशीची वाढ होऊन कंद कुजतात व नरम पडतात. या रोगाच्या नियंत्रणासाठी एकाच जमिनीत आल्याच्या पिकानंतर आल्याचे किंवा हळदीचे पीक घेऊ नये. तसेच एकरी पाच किलो ट्रायकोडर्मा पन्नास किलो शेणखतामध्ये मुरवून जमिनीमध्ये मुरवून ठेवून जमिनीत योग्य ओलावा असताना मातीत मिसळावे. या पद्धतीने काळजी घेतल्यास कंदकूज समस्यांचे नियंत्रण हे चांगल्या प्रकारे करता येईल. धन्यवाद.